नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण अनेक भक्तांकडून ऐकतो की स्वामी स्वप्नात आले, संकेत दिले किंवा स्वामींनी दिशा दिली, दर्शन दिले. पण त्याच वेळेला काही जण असेही म्हणतात की माझेही स्वामींवर खूप प्रेम आहे, पण तरी मला कधीही असा अनुभव आला नाही. हे ऐकल्यावर मनामध्ये प्रश्न उभा राहतो की स्वामींचे संकेत हे काही लोकांनाच का मिळतात आणि काहींना का मिळत नाहीत? काही लोकांना स्वप्नामध्ये दिशा मिळते तर काहींचे मन कायमच गोंधळामध्ये का राहते? स्वामी तर सर्वांना सारखेच असतात ना, मग असा फरक का असतो? स्वामी संकेत देतात हे नक्की, पण त्या संकेतांना ओळखण्यासाठी आपण सजग आहोत का, शांत आहोत का आणि सर्वात महत्त्वाचे स्वार्थमुक्त आहोत का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचे संकेत हे काही लोकांना का समजत नाहीत आणि ते समजावेत यासाठी आपण काय केले पाहिजे. स्वामी आपल्या भक्तांशी संवाद साधतात, पण तो संवाद सर्वांपर्यंत पोहोचतोच असे नाही, कारण संकेत मिळणे वेगळे आणि तो समजणे वेगळे आहे. कधी ते एखाद्या प्रसंगातून आपल्याला दिशा देतात, तर कधी एखाद्या माणसाच्या तोंडून एखादे वाक्य बोलवतात, कधी अंतकरणातून प्रेरणा मिळते. पण अनेक वेळेला आपण गोंधळलेल्या मनामध्ये, अपेक्षांमध्ये आणि घाईमध्ये असल्यामुळे त्या संकेतांकडे दुर्लक्ष करतो. स्वामींचे मार्गदर्शन हे थेट शब्दांमध्ये सांगणे किंवा चमत्कारिक दृश्य दाखवणे असे नसते. हे मार्गदर्शन संकेतांच्या स्वरूपामध्ये येते आणि हे संकेत तो व्यक्ती समजू शकतो ज्याच्याकडे शुद्ध श्रद्धा आहे. श्रद्धा म्हणजे पूर्ण विश्वास की स्वामी माझ्या पाठीशी आहेत आणि ते माझ्यासाठी योग्य तेच करत आहेत. ही भावना जेव्हा मनामध्ये घट्ट असते तेव्हाच मन शांत राहू शकते आणि जेव्हा मन शांत असते तेव्हा स्वामींचे बारीक संकेत देखील सहज समजतात. जसे की एखाद्या व्यक्तीला वाटते की माझ्या प्रश्नाचे उत्तर मला मिळाले नाही, पण त्याच व्यक्तीने मनामध्ये जर श्रद्धा ठेवली असती तर कदाचित त्याला एखादे साधे वाक्य, एखाद्या ग्रंथामधील ओळ, एखाद्या साधकाच्या बोलण्यातूनच उत्तर मिळाले असते. पण शंका, घाई आणि अपेक्षांनी झाकलेले मन असे संकेत चुकवते. हे अगदी असेच आहे जसे अंधारामध्ये दिवा लावला आणि जर डोळे बंद असेल तर प्रकाशाचा उपयोगच नाही. त्याचप्रमाणे स्वामी संकेत देतातच, पण मन जर श्रद्धेने भरलेले असेल तरच ते पाहता येतात. ज्या भक्ताचे मन हे सावध, समजूतदार आणि समर्पित असते तेव्हा त्याला दिसणाऱ्या प्रत्येक लहान गोष्टीमध्ये सुद्धा स्वामींची दिशा आणि उपस्थिती जाणवते. जर आपले मन संशयाने भरलेले असेल तर स्वामींचे संकेत आपल्यापर्यंत पोहोचून सुद्धा आपल्याला समजत नाहीत. शंका आणि श्रद्धा एका वेळेला एकत्र राहू शकत नाहीत. स्वामींचे संकेत समजण्यासाठी अंतर्मन शुद्ध असणे आवश्यक आहे. स्वामी हे कोणालाही थेट बोलून किंवा थेट चमत्कार करून मार्गदर्शन करत नाहीत, तर ते संकेताच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधत असतात. जेव्हा आपले मन स्वार्थ, अहंकार, शंका यांनी भरलेले असते तेव्हा आपण स्वामींच्या जवळ जरी असलो तरी त्यांचा आवाज ऐकू येत नाही, कारण आपल्या मनाचा आवाजच जास्त मोठा असतो. जेव्हा आपले मन स्वच्छ, शांत आणि समर्पित असते तेव्हा त्यांचे सूक्ष्म संकेत स्पष्ट जाणवतात.
अंतर्मन शुद्ध असणे म्हणजे कोणतीही अपेक्षा न ठेवता स्वामींवर विश्वास ठेवणे, त्यांच्या इच्छेवर श्रद्धा असणे आणि प्रत्येक अनुभवाकडे शिकण्याच्या दृष्टीने पाहणे. असा भक्त वेळोवेळी सजग असतो. त्याला मिळणाऱ्या संकेतांवर तो चिंतन करतो. दुसरीकडे ज्या माणसाचे मन मागण्यांनी भरलेले असते त्याला हे संकेत सामान्य वाटतात, कारण त्याला अपेक्षित असतो मोठा अनुभव, काहीतरी अद्भुत. पण स्वामींचे कार्य हे सहज आणि सूक्ष्म असते. स्वामींचे मार्गदर्शन सर्व भक्तांना मिळते, ते कुणालाही नाकारलेले नसते, पण त्यासाठी आपणच पात्र होणे आवश्यक आहे. अनेक वेळेला भक्त विचार करतात की स्वामींचे संकेत मला का समजत नाहीत? याचे कारण हेच असते की मनात असलेली अडचण, शंका किंवा अहंकार यामुळे आपल्याला स्वामींचा आवाज ऐकू येत नाही. जर आपले मन सतत आपलीच इच्छा, अपेक्षा आणि भावना यामध्ये गुंतलेले असेल तर स्वामींचे संकेत कसे समजतील? अहंकार आणि अपेक्षा हे स्वामींचे संकेत समजण्यामधले मोठे अडथळे आहेत. अहंकार म्हणजे आपल्याला सगळे कळते, आपणच योग्य आहोत, आपले मतच खरे अशी वृत्ती असणे. अशा अहंकारी मनाला स्वामींचा संकेत कधीच कळत नाही, कारण संकेत हे सूचक आणि सूक्ष्म असतात. अहंकाराने भरलेले मन सतत स्वतःच्या विचारांमध्ये गुंतलेले असते, त्यामुळे स्वामींचे सूचनात्मक मार्गदर्शन कधी कळतच नाही. स्वामी संकेत देतात, पण अहंकारी भक्त त्यावरच संशय घेतो की स्वामी मला काहीच सांगत नाहीत. तो दुसऱ्यांकडून मान्यता मागतो किंवा स्वामींवरच दोष टाकतो. खरे तर स्वामी सांगत असतात, पण ऐकणारे मनच बंद असते. दुसरा अडथळा म्हणजे अपेक्षा. स्वामी स्वप्नात यावेत, मला हे स्पष्ट सांगावे किंवा प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देणे गरजेचे आहे अशा आपल्या अपेक्षा आपल्यालाच अडकवतात. स्वामी संकेत देतात, पण जर तो आपल्याला हवे असलेले उत्तर नसेल तर आपण तो संकेत दुर्लक्षित करतो. जेव्हा आपण स्वामी जे देतील ते योग्य या विश्वासाने सर्व काही स्वीकारतो तेव्हा स्वामींचे संकेत स्पष्ट होतात, नाहीतर आपली अपेक्षाच हे संकेत झाकून टाकते. स्वामींचे संकेत अनुभवण्यासाठी मन अहंकारमुक्त आणि अपेक्षाशून्य असायला हवे. काही लोक हे लोकांपुढे भक्त म्हणून वागतात, पण मनातून त्यांचे लक्ष पैशामध्ये, मानसन्मानात किंवा फायद्यामध्ये असते. अशी खोटी भक्ती असलेल्या लोकांचे मन शांत नसते, त्यामुळे स्वामींनी दिलेले संकेत त्यांच्या लक्षात येत नाही. खऱ्या भक्तीमध्ये मनापासून श्रद्धा असते, अहंकार नसतो आणि अपेक्षा कमी असतात. स्वामी संकेत देतात, पण ते मनाने शांत, श्रद्धाळू आणि नम्र असणाऱ्यांना समजतात. जे स्वतःला खूप मोठे समजतात किंवा फक्त स्वामींकडून काही हवे म्हणून पूजापाठ करतात त्यांना स्वामींचे खरे मार्गदर्शन कधीच समजत नाही. जेव्हा भक्ती खोटी असते तेव्हा मन गोंधळलेले असते आणि संकेत लक्षातच येत नाहीत. मनापासून केलेली भक्तीच आपल्याला स्वामींचे खरे बोलणे समजून घेण्यास मदत करते. स्वामींच्या मार्गदर्शनाची भाषा अतिशय गूढ आणि सूक्ष्म असते. ते स्पष्टपणे हे कर असे न सांगता एखाद्या गोष्टीतून, प्रसंगातून किंवा अंतर्मनातून संकेत देतात. कधी एखादी गोष्ट सतत घडते, कधी एखादा अनुभव वारंवार येतो, कधी स्वप्नातून, कधी दुसऱ्याच्या तोंडून एखादे वाक्य ऐकायला मिळते. हे सगळे संकेत असतात.
स्वामींचे संकेत हे साध्या शब्दांमध्ये नसतात. श्रद्धा, समर्पण आणि संयम असेल तरच ती संकेतांची भाषा उमगते. स्वामींच्या सूक्ष्म संकेतांचे एक वैशिष्ट्य म्हणजे ते सांगतात पण स्पष्ट सांगत नाहीत, कारण स्वामी आपल्याला विचार, विवेकबुद्धी आणि अंतर्ज्ञान वापरायला शिकवतात. जर स्वामी प्रत्येक गोष्ट स्पष्ट सांगतील तर आपण त्यांच्यावर अवलंबून राहू, पण जेव्हा ते सूक्ष्म संकेत देतात तेव्हा आपण विचार करतो, मनन करतो आणि मग निर्णय घेतो आणि हाच खरा आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग असतो. काही लोक स्वामींना फक्त आपले काम होण्यासाठीच आठवतात. एखादी गोष्ट मिळावी म्हणून पूजापाठ, नामस्मरण, सेवा हे सगळे फक्त अपेक्षेपोटीच केले जाते. स्वामी तुम्ही मला हे द्या, ते द्या, माझे हे काम करा अशी यादीच या लोकांच्या मनामध्ये असते. अशा भावनेतून केलेली भक्ती ही केवळ वरवरची असते. अशा लोकांचे मन नेहमी माझे काम कधी होईल या विचारामध्येच गुंतलेले असते. अशा स्थितीमध्ये स्वामींनी देणे तर दूर, पण त्यांचा सूक्ष्म संकेतही समजत नाही. स्वामी प्रत्येक क्षणी आपल्या भक्ताला मार्गदर्शन करत असतात, पण जो भक्त फक्त मागण्या करत राहतो त्याचे मन अशा संकेतांना पकडू शकत नाही. त्याचे लक्ष नेहमी इच्छापूर्तीकडे असते. त्यामुळे स्वामींचे संकेत त्याला ऐकूच येत नाही. स्वामींचे संकेत समजण्यासाठी श्रद्धा, समर्पण आणि निस्वार्थ भाव आवश्यक असतो. सतत मागणे आणि फक्त स्वतःसाठीच भक्ती करणे हे संकेत समजण्यामध्ये मोठा अडथळा ठरते. आजचे जीवन अतिशय वेगवान, धावपळीचे आणि गोंधळाने भरलेले आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत माणूस सतत काही ना काहीतरी करतच असतो. अशा गोंधळलेल्या आणि व्यस्त जीवनशैलीमध्ये स्वामींचे संकेत किंवा आध्यात्मिक मार्गदर्शन ओळखणे खूप कठीण होऊन बसते. स्वामी आपल्याला संकेत देत असतात, पण जर आपले मन सतत धावपळीमध्ये, चिंता आणि विचारांच्या गोंधळामध्ये असेल तर संकेत ओळखणे कठीण होते. एक गोष्ट लक्षात घ्या की संकेत समजण्यासाठी आपले मन शांत, श्रद्धायुक्त आणि सजग ठेवणे आवश्यक आहे. रोज थोडा वेळ ध्यान, जप आणि आत्मपरीक्षणासाठी द्यावा. नामस्मरण करावे. स्वार्थ, अपेक्षा आणि अहंकार बाजूला ठेवावा, तेव्हा स्वामींचे संकेत स्पष्ट होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींचे संकेत हे काही लोकांना का समजत नाहीत आणि त्यासाठी आपण काय केले पाहिजे. स्वामींचे संकेत समजावेत यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जसे की श्रद्धा आणि समर्पण, अहंकाराचा त्याग, अंतर्मनाची शुद्धता, दैनंदिन सेवा उपासना साधना, निस्वार्थ भक्ती, शांतता आणि सजगता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी आचरणात आणण्याचा प्रयत्न करा, म्हणजे स्वामींचे संकेत तुम्हाला स्पष्टपणे समजतील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.